आज आपण बघणार आहोत लिंबू पाणी पिण्याचे काही फायदे. पहिला फायदा आहे उत्साहवर्धक पेय. लिंबू पाणी हे एक उत्साहवर्धक पेय म्हणजे रिफ्रेशमेंट ड्रिंक आहे. उन्हातून आल्यावर किंवा कामावरून दमून आल्यावर, खास करून उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू पाणी किंवा लिंबू सरबत पिल्यास थकवा किंवा आळस कमी होतो आणि फ्रेश वाटायला लागतं. म्हणूनच लिंबू पाण्याला एनर्जी बूस्टर असंही म्हणतात. मात्र लिंबू पाणी बाहेरचं पिऊ नये, शक्यतो घरात तयार करून प्यावं, कारण विकतच्या लिंबू पाण्यामध्ये पाणी आणि लिंबू दोन्ही खराब असू शकतं आणि त्याचा फायदा होण्याऐवजी त्रास सुद्धा होऊ शकतो. डिहायड्रेशन पासून बचाव करतं. अनेकांना डिहायड्रेशनचा त्रास होतो, म्हणजे त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. मात्र लिंबू पाणी पिण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखली जाते आणि त्यामुळं डिहायड्रेशनचा त्रास तसंच चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधारी येणे असे त्रासही होत नाहीत. खास करून उन्हाळ्यात तर लिंबू पाणी नियमित प्यावं, म्हणजे उकाड्यामुळे कमी झालेली शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहील आणि आपलं शरीर थंड राहील. व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत. लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी चे शरीराला अनेक फायदे आहेत. व्हिटॅमिन सी मुळे प्रतिकारशक्ती चांगली होते. व्हिटॅमिन सी हे एक अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकली जातात. अन्नातून लोह हा घटक शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन सीचा भरपूर उपयोग होतो. व्हिटॅमिन सी मुळे पोटातील अल्सर आणि इतर त्रास बरे होतात. म्हणून व्हिटॅमिन सी भरपूर असलेलं लिंबू पाणी पिणं आरोग्याला लाभदायक आहे. वजन कमी करतं. लिंबू पाण्यामुळे शरीरातील चरबी सुद्धा कमी होते. सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून ते पाणी नियमित पिल्यास वजन कमी होतं असं संशोधनातून आणि अनेकांच्या अनुभवातून दिसून आलं आहे. मूतखड्यापासून बचाव. लिंबाच्या रसामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड किडनी स्टोनला प्रतिबंध करण्यास मदत करू शकतं आणि लिंबू पाण्यातील पाण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखण्यास आणि मूतखडा विरघळण्याच्या प्रक्रियेस मदत करतं. त्यामुळे आपोआपच मूतखड्याचा त्रास कमी किंवा हळूहळू नाहीसा होतो. पचन सुधारतं. लिंबू पाणी नियमित पिण्यामुळे पचन प्रक्रिया सुधारण्यासाठी मदत होते. लिंबू पाणी आपल्या पचन संस्थेला पाचक रस, पित्त आणि ॲसिड तयार करण्यासाठी उत्तेजित करतं. तसंच लिंबू पाण्यामुळे अन्नकणांचं विघटन होण्यास मदत होते. लिंबू पाणी आतड्यातील स्नायूंच्या आकुंचनाची प्रक्रिया वाढवू शकते किंवा त्याची गती वाढवू शकते, ज्यामुळे पचन सुधारण्यास मदत होऊ शकते. त्वचेसाठी फायदेशीर. लिंबातील व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. व्हिटॅमिन सी त्वचेला सुरकुत्या पडणे, त्वचा कोरडी होणे, त्वचेवर वाढत्या वयाचा परिणाम होणे आणि उन्हामुळे त्वचेचं होणारं नुकसान टाळतं. लिंबू तुमचं शरीर डिटॉक्सिफाय करतं, म्हणजे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतं आणि त्यामुळं त्वचेची चमक कायम राहते. तर हे होते लिंबू पाणी पिण्याचे काही फायदे. मात्र काही लोकांना लिंबू पाणी पिण्यामुळे सुद्धा त्रास होतो, तसंच लिंबू पाण्याचं जास्त सेवन केल्यामुळे सुद्धा त्रास होतो. लिंबू पाणी पिण्यामुळे होणाऱ्या त्रासांमध्ये दातांवर परिणाम होतो, म्हणजे दातांची चमक जाते किंवा दातांवर एनॅमल नावाचा एक थर असतो तो कमी होतो. लिंबामुळे काहींच्या छातीत जळजळ होते, कारण लिंबू हे आम्लधर्मी असतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो.
लिंबामधील टायरामिन या घटकामुळे काहींना लिंबू पाणी पिल्यानंतर मायग्रेनचा सुद्धा त्रास होतो, म्हणजे डोकंदुखी. आत्ता सांगितलेले त्रास होण्याचं अजून एक प्रमुख कारण म्हणजे लिंबू आणि पाण्याचं चुकीचं प्रमाण हे असू शकतं. साधारणपणे एक लिटर पाण्यात एका मोठ्या लिंबाचा रस मिसळणे हे योग्य प्रमाण ठरू शकतं, कारण लिंबू हे आम्लधर्मी असतं, त्यामुळे लिंबाचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. मात्र पाण्यामुळे लिंबाचं आम्लत्व कमी होतं, म्हणून लिंबू पाण्यामध्ये साधारणपणे नव्वद टक्के पाणी असावं आणि दहा टक्के लिंबाचा रस असावा. तर मंडळी, हे होते लिंबू पाणी पिण्याचे काही फायदे आणि तोटे. तुम्हाला याबद्दल काही सुचवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.